टेबलवर आम्ही जरी हे सरकारच्या इकडे तुम्ही तिजोरीत जमा करा आणि या सरकारले ताट वाटी वाजवतो तुमच्या समोर आम्ही, तर आमची ताट वाटी उद्याच्या दसऱ्याला खाली राहणार आहे. म्हणजे हिंदूचं सरकार समजणारं किती निर्लज्ज सरकार आहे.
शेतकऱ्यांचा निव्वळ राग द्वेष म्हणा किंवा शेतकऱ्यांबद्दल आपुलकी नसून हे सावतर बापासारखं सरकार वागत आहे.
दसरा उद्याचा, पण तुम्ही शेतकऱ्याला 1600 रुपये मदत वाटते, लाज नाही वाटत? इथचा आमदार झोपला आहे काय? हे पैसे जे दिले एका माणसाचं, मेलेल्या माणसाचं कफनही होत नाही, त्या कफनालाही 2000च्या वर पैसे पाहिजे, यानं 1600 रुपये पाठवले.
की 1700 रुपये आणि 300 रुपये 800 रुपये तुम्ही शेतकऱ्याला पाठवत आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. येणाऱ्या 28 तारखेला नागपूर आपल्याच गावामध्ये आम्ही कोण आहे, आम्ही कोणाचे बाप आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 28 तारखेला दाखवून देणार.
संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान केलं. कपाशी, सोयाबीन, केळी, संत्रा या मुख्य पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी आता हवालदिल झाला. तर दुसरीकडे दसऱ्याच्या तोंडावर राज्य सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येते. मात्र सरकारनं दिवाळी दसऱ्याच्या तोंडावर शेतकऱ्यांची भीक देऊन थट्टा केली. या सरकारला जाब विचारण्यासाठी आज अमरावतीच्या चांदूर बाजार तहसील कार्यालयावर प्रहार कार्यकर्ते व शेतकऱ्यांच्या वतीनं ताटवाटी वाजवत व चिल्लर पैसे गोळा करून तहसीलदारांच्या टेबलवर पैसे टाकून सरकारचा निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांना पाठवलेली भीक ही सरकारला आम्ही परत करतो अशी भावना संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदारांसमोर व्यक्त केली होती. त्यामुळे काही वेळ तहसील कार्यालयाच्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर संतप्त शेतकऱ्यांनी स्थानिक आमदाराला सुद्धा चांगलंच धारेवर धरलं.
गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये सतत मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कपाशी, तूर हे संपूर्ण पिकं नष्ट झालेले आहे आणि सरकारकडून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात आहे. मात्र ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना हेक्टरी 1700 रुपये, 1800 रुपये दिले जात आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज चांदूर बाजारच्या तहसील कार्यालयावर या ठिकाणी धडक दिली आणि या ठिकाणी ताटबाजी वाजत या ठिकाणी पैसे जमा करून हे पैसे तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेले आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांना विचारू, काय सांगाल, कशा संदर्भात तुमचं आज हे आंदोलन होतं?
सातत्यानं आपण आंदोलनं केलेली आहे महाराष्ट्राच्या धर्तीवर. माननीय बच्चू कडू यांनी पैदल दिंडी म्हणा, यात्रा म्हणा किंवा ठिकठिकाणी आंदोलन करूनही हे निगरगट्ट सरकारला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. याच धर्तीवर आम्ही पूर्ण तालुक्यातून कार्यकर्ता तसेच शेतकरी वर्ग यांनी हे 1700 रुपयाची जे थट्टा आहे, 350, 330 रुपये अशा याचे चेक पाठवलेले आहे. हे म्हणजे मानधन म्हणा किंवा नुकसान भरपाई म्हणा की काही अधिकारी वर्ग बोलल्या जातात की हे नजर चुकीनं किंवा अशा चुकीच्या मानवी एररमुळं झालं असेल. पण मला एक नमूद करावंसं वाटतं, लाख लाख रुपये पगार असलेले अधिकाऱ्यांचा कधी ते चुकी होत नाही की लाख रुपये पगार असणाऱ्यांना कधी 10,000चा पगार झाला असेल म्हणून. शासनाच्या हे लक्षात आणून देतो की थेट शेतकऱ्यांची हे मस्करी थट्टा थांबवून देणार.
राजकीय असो किंवा शासकीय लोकांनी शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. हा विशेष भाग म्हणजे आम्ही सातत्यानं 6 महिन्यापासून 8 महिन्यापासून पाठपुरावा करून आंदोलनं करतोय, तरी या नगरगट्ट सरकारला जाग येत नाही आहे. रक्ताच्या उलट्या होईपर्यंत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी या पाठपुराव्याला संघर्ष केला. या संघर्षात खूप मोठा उतार चढाव आला, तरी या सरकारला, निगरगट्ट सरकारला जाग आलेली नाही. पश्चिम महाराष्ट्र पूर्ण आजच्या धर्तीत निस्तोनाबूत झालेला आहे आणि आपलं ह्या तालुक्यामध्ये 14 तालुक्यामध्ये 99% नुकसान आहे. नुकसान असूनही ही एवढं झोपलेलं सरकार आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणते अभ्यास करतो, योग्य वेळ येऊ द्या, ओला दुष्काळचे आत्ता आत्ता जाहीर केले की ओला दुष्काळ असं काही नसते. पण हेच विरोधी पक्षात असताना ओरडून ओरडून बोलत होते की हे साध्य करा, हे म्हणजे बाध्य केलं सरकारला. पण आज रोजी कुठल्याही सकारात्मक गोष्टी होताना पाहत म्हणजे दिसत नाही आहे. शेतकऱ्यांना बाजूनं तर हे सरकार आहेच नाही. गेली 8 महिन्यापासून कुठलेही असे 5 गोष्टी समजून द्याव्या यांनी की शेतकऱ्याच्या हितासाठी काही केलं असेल म्हणून. शेतकऱ्यांचा निव्वळ राग द्वेष म्हणा किंवा शेतकऱ्यांबद्दल आपुलकी नसून हे सावतर बापासारखं सरकार वागत आहे. त्यानंतर माननीय
दिवाळी समोर दिवाळी आहे आणि उद्या दसरा आहे आणि सरकारने आपल्याला 1700 रुपये दिलेले आहेत, काय सांगाल?
उद्याचा दसरा आहे, हे हिंदूचं सरकार आहे. म्हणजे एका इकडे सांगायचं का हिंदूचं सरकार आहे, हिंदूचा खूप मोठा कळवळा असलेलं सरकार आहे, पण ह्या सरकारले ते म्हणते ना मनाना खाली वरते खाली मुंडकं वरते पाय, तशा पद्धतीची या सरकारची दशा झालेली आहे. आम्ही 22 सप्टेंबरला इथं निवेदन दिलं होतं का सरसगट मदत शेतकऱ्याला पंजाब धर्तीवर जसं पंजाबला 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळाली आहे, त्याचप्रमाणे इथल्या शेतकऱ्याला, महाराष्ट्रातल्या सरकार शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी. कारण का नुकसान भरपाई प्लसमध्ये जे कर्जमाफीसाठी माननीय बच्चूभाऊ कडू पूर्ण महाराष्ट्र पिजून काढत आहे. कारण का शेतकऱ्याच्या दिवसा दर तासाला 2 आत्महत्या 3 आत्महत्या होऊन राहिल्या या महाराष्ट्रात. गेल्या काही वर्षात 6.5 लाख शेतकरी मेलेला आहे, परंतु या सरकारला तरी जाग येत नाही. आणि आतापर्यंत या मतदारसंघाचा जर हिशोब धरला, गेल्या 20 वर्षात या मतदारसंघात आजपर्यंत अशी तट्टा झाली नाही आहे. कारण का 1700 रुपये नाही, एका गावले जेवढे पैसे भेटले आता तेवढे पैसे एकेका शेतकऱ्याला तेवढे तेव्हा भेटलेले आहे. 20-20 हजार नाही, 80-80 हजार, 1-1 लाख, 70-70 हजार रुपये शेतकऱ्याला भेटलेले आहे. हाच काल जेव्हा KYC झाली, आमच्या सौरभ कुळेनं ते KYC ग्रुपवर टाकली का 1600 रुपये भेटले, 1700 रुपये भेटले, त्याच्यातले 50 रुपये KYC गेले, 1650 रुपये राहिले. म्हणजे उद्याचा दसरा तुम्ही आमच्या तोंडाला काळं पुसल्यासारखा आहे. म्हणजे इथली मोठी तट्टा का एका इकडे दसरा उद्याचा, पण तुम्ही शेतकऱ्याला 1600 रुपये मदत वाटते, लाज नाही वाटत? इथचा आमदार झोपला आहे काय?
कुठं झोपलाय? या मतदारसंघात आतापर्यंत प्रत्येक कोणत्या जातीचा, धर्माचा, कोण्याही जातीचा शेतकरी असो, सर्व जातीत शेतकरी आहे. पण इथच्या शेतकऱ्याला जे मदत भेटली ते मदत हजाराच्या रूपानं भेटली, हजारोच्या रूपानं, 70,000, 80,000, 90,000. दिवाळी दसरा सतत साजरा होत आला. पण आजची एवढी मोठी भीषण परिस्थिती असताना, अतिवृष्टी होताना इथची मदत जर म्हणाल, या अचलपूर मतदारसंघातली जर मदत म्हणाल तर बोटावर मोजण्यासारखी आहे. 1600, 1700, 1500, कोण बघा सांगत होता एक 900, ही मदत होय. याच्यापेक्षा लाज, याची लाज नाही वाटत येईल. म्हणून आम्ही वेळेवर हे निवेदन टाईप केलं. त्या त्या शेतकऱ्याजवळ आला, आमच्या शेतकऱ्याजवळ आल्यानंतर आम्ही निवेदन टाईप करून तेच पैसे या शासनाकडे वापस केले, या निर्गत मुख्यमंत्र्याला वापस केले. का तो मरणाची म्हणजे हे पैसे जे दिले, एका माणसाचं, मेलेल्या माणसाचं कफनही होत नाही, त्या कफनालाही 2000च्या वर पैसे पाहिजे, यानं 1600 रुपये पाठवले. याच्यापेक्षा निर्लज्ज सरकार असलं कोणतं असन? म्हणजे आतापर्यंत झालेल्या सरकारमध्ये हे सर्वात निर्लज्ज सरकार असन. आणि राहिला स्थायिक इथचा मतदारसंघाचा विषय, ते इथच्या प्रत्येक माणसाजवळ जा तुम्ही, कोण्याही पक्षाचा असो, तो इमानदार जर असन तो हेच सांगन का मदत भेटली खरोखर माननीय बच्चूभाऊच्या काळात भेटली, भरमसाठ मदत भेटली, त्या भरोश्यावर शेतकरी जगत होता. आता तर शेतकऱ्याला मरणाच्या दारात गेल्याशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. आणि आम्ही आता आज निवेदन दिलं, हे पैसे वापस केले, पण येणारी जी 28 तारीख आहे, या 28 तारखेला जे नागपूरला जाणार आहोत, म्हणान त्या वाहनानं शेतकरी निघाला, आक्रोश आहे शेतकऱ्यात. जसे मुंबईत जाऊन बसले होते मराठे, त्याचप्रमाणे आम्ही सर्व जाती धर्माचे शेतकरी आता नागपूरमध्ये जाऊन बसणार आहोत. माननीय बच्चूभाऊच्या नेतृत्वात अख्खा महाराष्ट्र जागृत झालेला आहे आणि अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी आज नागपूरला जाण्याच्या तयारीत आहे. म्हणून सरसकट 50,000 रुपयाची कर्जमाफी, 50,000 रुपयाची अतिवृष्टीची मदत तातडीनं दिवाळी पूर्व द्या. दसरा तर अंधारात गेला, पण दिवाळी पूर्व द्या, नाही तर दिवाळीच्या दिवशी आज तहसीलमध्ये येऊन बसन आम्ही.
काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आज आपण ताटवाटी वाटत आणले, पैसे सुद्धा तहसीलदारांना टेबलावर टाकले आहेत, काय?
आम्ही देवाभाऊला एकच विनंती करत आहोत, तुम्हाला विनंती शब्द बोलणं सुद्धा आता आम्हाला लाज वाटत आहे. तुमचं देवा नाव आहे, परंतु देवासारखं आपलं कार्य नाही आहे. देवाभाऊ, तुम्ही जे ताटात अन्न खाता, ज्यावेळेस शेतकरी पिकवतो त्या शेतकरीच्या पिकामुळे तुम्ही तुमच्या ताटातलं अनाज जे खाता ते शेतकऱ्यामुळे तुम्ही खाता. तुमच्या शरीरावरचे जे कपडे आहे VIP ते सुद्धा माझा बाप माझा भाऊ ज्या वेळेस पेरतो आणि त्या पेरणीच्यामुळे जे पिकते त्याच्यामुळे तुम्ही ते शरीरावरचे कपडे आणि अनाज खाता.
तरी तुम्हाला थोडी सुद्धा लाज नाही की आज शेतकरी बाप मरत आहे, माझा शेतकरी भाऊ मरत आहे. अरे या शेतकऱ्यांना जर शेती पेरणं जर इथं बंद केलं तर तुम्ही खाणार काय? आज तुम्हाला प्रश्न विचारतो की 1700 रुपये आणि 300 रुपये 800 रुपये तुम्ही शेतकऱ्याला पाठवत आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. अरे तुम्ही देवाभाऊ बहिणीला लालूच देऊन 1500 रुपये दिलेले आहे, परंतु आता आम्हाला भीक नको देवाभाऊ. जर तुम्हाला दिवाळीची उजळणी जर द्यायची असेल तर आम्हा बहिणीला, आमच्या शेतकऱ्यांना एकच तुम्ही द्या की हे शेतकऱ्याचा 7/12 तुम्ही कोरा करा. तुम्हाला माननीय बच्चूभाऊ कडू उपोषण करत आहे, पैदल यात्रा करत आहे, तुम्ही त्यांची मजा पाहत आहे का? फक्त बच्चूभाऊ कडू आहे म्हणून हे क्रेडिट त्यांना मिळावं म्हणून हा सर्व काही त्यांच्यामुळे होणार म्हणून तुम्ही थांबलेला आहे का? मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. परंतु देवाभाऊ, तुम्ही देवाभाऊ म्हणतात तुम्हाला, आम्ही आमचा भाऊ म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्या. अन्यथा म्हणतात ना की ज्या वेळेस देवाची काठी पडेल तर वाचवणारा सुद्धा नसेल. आणि हा प्रहारचा या शेतकरीचा एक एक कार्यकर्ता असा आहे की जो स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही. तुम्ही लाठी चाळा, तुम्ही आम्हाला जेलात घाला तरी आम्ही थांबणार नाही. येणाऱ्या 28 तारखेला नागपूर आपल्याच गावामध्ये आम्ही कोण आहे, आम्ही कोणाचे बाप आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 28 तारखेला दाखवून देणार.
तर आपण पाहत आहात की या ठिकाणी शेतकरी संतप्त झालेले आहे. दिवाळीच्या पूर्वी, दसऱ्याच्या पूर्वी या ठिकाणी सरकारने शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. त्यामुळे आता सरकारच्या विरोधात येणाऱ्या 28 तारखेला मोठ्या प्रमाणात नागपूर या ठिकाणी आंदोलन केले जाणार आहे. मी किरण होले, Janvikas News, चांदूर बाजार, अमरावती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.